शाळेच्या संदर्भात वेळापत्रकाची काय आवश्यकता आहे किंवा वेळापत्रक म्हणजे काय याबाबत आपण जाणून घेणार आहोत. शालेय वेळापत्रकाची व्याख्या पुढीलप्रमाणे करता येईल. शाळेची शाळेतील शैक्षणिक अभ्यासपूरक व प्रशासनीय काम वेळच्या वेळी भिन्न कामात संघर्ष न होता व्हावे म्हणून संबंधित प्रत्येक व्यक्तीस आपापले स्वतःचे प्रत्येक दिवसाचे कोणते काम कोणत्या वेळेत कोणत्या ठिकाणी करावयाचे आहे हे सांगण्यासाठी लिखित स्वरूपात केलेले नियोजन म्हणजे वेळापत्रक आहे. वेळापत्रक म्हणजे काय, तर या व्याख्येवरून आपल्याला समज समजले असेल. शाळेतील शैक्षणिक अभ्यासपूरक व प्रशासनीय काम कोणत्या वेळेत कोणत्या ठिकाणी करावयाचे आणि कधी करावयाचे याचे सविस्तर व लिखित स्वरूपात नियोजन केलेले आहे, त्याला वेळापत्रक असे म्हणतात. आता आपण वेळापत्रक हे बही पाहितलेच, परंतु त्याचे महत्त्व व आवश्यकता काय आहे, वेळापत्रक कशामुळे करावे लागते? तर वेळापत्रक हा प्रत्येक शाळेचा कणा आहे. शाळेतील सर्व काम सुव्यवस्थित रीतीने संघर्ष न होता करण्यासाठी किंवा होण्यासाठी वेळापत्रकाची आवश्यकता आहे. वेळापत्रकामुळे प्रत्येक काम वेळच्या वेळी होण्यास मदत होते. तसेच वेळेचा दुरुपयोग व गळती न व्हावी म्हणून वेळापत्रक आवश्यक आहे. कामाची विग विभागणी वेळव वेळापत्रकानुसार करणे हे अनिवार्य असते. वेळापत्रकामुळे प्रत्येक संबंधित व्यक्तीस आपापले कोणते काम केव्हा आणि कोठे आहे याची जाणीव राहते. म्हणजेच काय, तर शाळेतील एकूण कामांचे नियोजन करण्यासाठी वेळापत्रकाची आवश्यकता असते. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांना एकूण शालेय कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी वेळापत्रकामुळे सोपे जाते. सरकारी संबंधित नियमानुसार शाळेच्या वेळा, शिक्षकाचे एकूण तास, तासिकांचा कालावधी इत्यादी शाळेचे कामकाज केले जात असताना एक पुरावा म्हणून वेळापत्रकाचा उपयोग होतो. अशा प्रकारे वेळापत्रकाचे महत्त्व किंवा आवश्यकता शालेय जीवनामध्ये आहे.